ऊसाची पाने लालसर होत आहेत, काय केलं पाहिजे? ही समस्या तुम्हाला आडसाली लागवडीमध्ये सगळ्यात जास्त दिसते आणि आडसाली लागवडीशिवाय ज्या शेतामध्ये पाणी जास्त साठून राहतं तर त्या शेतामध्ये तुम्हाला ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात दिसते. आता ह्याच्यामध्ये नेमकं झालंय काय, ह्याच्यामध्ये स्फुरदची, स्फुरदचा जो अपटेक आहे म्हणजे फॉस्फरसचा जो अपटेक आहे तो पूर्णपणे थांबलाय. मुळांच्या मार्फत फॉस्फरस जमिनीतनं शोषून घेतलेला नाहीये आणि इथं न शोषून घेतल्यामुळे ही फॉस्फरसची कमतरता आली. याच्यासाठी आपल्याला जो तुम्ही फॉस्फरसचा सोर्स वापरणार आहे तो जमिनीच्या प्रकारानुसार वापरणं गरजेचं आहे. जर तुम्ही फॉस्फरसची मात्रा सिंगल सुपर फॉस्फेट असल्या मातीतनं देत असाल, इथं चुनखडीचं प्रमाण पण तुम्हाला दिसतंय बघा, अशा मातीत जर सिंगल सुपर फॉस्फेट सारखं टाकलं तर ते फॉस्फरसचा अपटेक तुम्हाला होत नाही. अशा वेळेला आपल्याला फॉस्फरसची मात्रा बारा एकसष्ट झिरोच्या माध्यमातून जर तुम्ही स्प्रेमधनं दिली तर ही समस्या क्लिअर होऊ शकते. त्याचसोबत जर तुम्ही ड्रीपमधनं एकरी तीन किलो जर <clears throat> बारा एकसष्ट झिरो दिलं तर त्याचा फायदा तुम्हाला ही कमतरता नक्कीच क्लिअर करण्यामध्ये होईल. अशा पद्धतीने आपल्याला या समस्येचं निराकरण करायचं आहे. ही कमतरता आहे, फॉस्फरसची कमतरता ह्याला म्हणलं जातं.